खोकला लागला असेल, खूपच खोकला आहे, तर खोकल्याचे वेगळे प्रकार आहेत. तर झोपल्यानंतर घशात गुळगुळ करत असेल, खोकल्या झोपलं की लगेच खोकला येतो आणि खोकलू खोकले सगळ्या बक्या दुखतात, तर त्यावेळेला समजायचं की आपली पडजी पडलेली आहे बरं का. बेडके पडत नाहीत, तो खोकला येतो सारखा. तर काय करायचं, हातावर मीठ घ्यायचं वाटलेलं, प मिठाची पावडर घ्यायची, अंगठा ओला करायचा आणि असं दाबायचं आणि वरी असं हे करायचं, वरच्या बाजूला टाळूला असं हलक्या हातानं मीठ हे करायचं, पुन्हा वरी दाबायचं, असं गोल फिरवायचं, गरम पाणी घ्यायचं, परत असं दोन तीन वेळा करायचं आणि प्रत्येक वेळा तोंड भरून पाणी घ्यायचं. त्याच्यामुळे काय होतं, घशामधला चिकट थुका सगळा निघून जातो. आणि नंतर मग काय करा, एक तांब्याभर चांगलं गरम पाणी करा, त्यात त्याच्यावर मीठ टाका, हळद टाका आणि त्या पाण्याच्या गुळण्या करायच्या. पाणी कडक पाहिजे पण भाजणार, मीठ हळदीचं पाणी आहे, पोटात गेलं तर काय बिघडत नाही, पण प्यायचं नाही. असं एक तांब्यावर पाणी संपवायचं. तोंड असं वतायचं नाही पाणी तोंडात, तोंड लावून ग्लासानं हळूहळू तोंड भरून पाणी घ्यायचं आणि ते पाणी घेतल्यानंतर आकाशाकडे तोंड करायचं. असे जीभ हलवली की घाटीपर्यंत ते गरम पाणी जातं, शेक बसतो. अशा पद्धतीने शेक बसला तर मग पुन्हा तुम्ही काय करा की थंड पाणी प्यायचं नाही कधी. थंड पाणी पिलं की तुम्हाला अजून परत गेलेला आजार माघारी. तर गरम पाणी प्यायचं. गरम म्हणजे चहा एवढं गरम नाही, चहापेक्षा कमी, गटगट पिता येईल असं. चहा आपण गटगट पित नाही, असं पाणी प्यायचं. तुमचं सर्दी पडसं खोकला हे दुरुस्त झालेलं असेल. धन्यवाद.